बस रे! आता काय नाही बसू नाही. यांनी पुढे काय नाही बसाव. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज आम्ही चाललो एन्जॉय करायला, मौज मस्ती करायला. कठ? मांग्या तुंग्यान जत्रा. तर आज मांग्या तुंग्यान जत्रा, तर तठ जाय रायनाव. आमनी शुभांगी साला आणि ताऊ साला ली जाऊ, त्या साला फिरायला येऊ मस्तपैकी. आणि आपला चॅनलला सबस्क्राईब कर देवा ना. दुसरा काय, आपली आदिवासी भाषा टिकी राहायला पाहिजे. आमना सारखा व्हिडिओ टाकत राहायला पाहिजे यूट्यूबला. कमीत कमी एवढा तरी आपला आदिवासी भाषा टिकाडी धरा. सबस्क्राईब करा आपला चॅनलला. तर चला पटकन, 1 वाजी ग्या दुपारना, तर निघ बरं आता. तरी मित्रमंडळी, आमनी मनीषा बी येल स्पेशल जत्रासाठी, तर तिला बी फिरायला येऊ आणि आमनी शुभांगी, ताऊ त्या साला फिरायला येऊ. आणि आमनी गाडी तयार, तर इव चार सीट जाऊस अडचाई उडचाई, पण आम्ही काय मोठी गाडी ली जाव नाही डायरेक्ट. <laughs> पेट्रोल पका लाग, पेट्रोल.
तू साला भोळा दिखता है, लेकिन है एकदम होशियार हो.
तर चला बरं निघ. मित्रमंडळी, आधे का बठा बशी घ्याव, जेमतेम बस माल टाकी बस पडा टाकीवर. <laughs> चला, खूप वाईट परिस्थिती आहे, पण तशाच बाग बाग निघी जाऊ.
सिस्टम पाड़ देंगे.
चला मंडळी, बाय. तरी मित्रमंडळी, आता मांग्या तुंग्या पोची जायला व्हायचं, तर आता मांग्या तुंग्या आपण समोर जायचं पायथीला आणि दर्शन करायचं मस्त. तर चला मित्रमंडळी, आता थोडा रायना मांग्या तुंग्या पायथीला. तरी मित्रमंडळी, आता मांग्या तुंग्या डोंगर ई ग्याव आणि गाड्या देखा भरपूर लायलं तठ, वर भरपूर पब्लिक चढेल. तर या अंग लागू गाड्याच गाड्या लायलं हे देखा. आणि पब्लिक वर जायला तठ वर शिखरवर, म्हणजे दोन्ही शिखर करता जेला कराना त्या. तठ टपरीवर गरम गरम पावडा काढी राहिला. तरी गरम गरम पावडा खावानी इच्छा होईनी येसनी, तर मग आता आम्ही अठ मांगी तुंगी पायथीला पावडा खा राहिला. तर चला मित्रमंडळी, मस्त दर्शन बिर्शन करली दा, पाय पडली दा मस्त, आणि आता नाश्ता बी करली दात आणि निघ मग आता जत्रा मग एन्जॉय करज.
या मांगीतुंगीच्या तीरी जाऊया चला.
तरी मित्रमंडळी, व नाव पण एकदम सुपर पालखी दर्शन वय ग्या आमना आणि खूप आनंद वाटना पालखी दर्शन करीसनी. पण आमना एक पोपट होई ग्या की पहिली रोजी ग्या जत्रा पुरी कमी भरेल, पका कमी लोक येलत. आणि अंग समोर देखशान तर अजून पालख्या जोडेल नाही या देखा. तर माना बजेट एकात पालखी जोडी व्हायचं, आम्ही चारच जण व्हायचं. आम्हाला चार जण साला फिरायली अजूनच म्हणजे चार पाच चक्रा. नाही तर दांडके साला टांगी लेऊ बा. तर मित्रमंडळी, परत एक वेळेस येरा पडेल आम्हाला सकाळ येऊ, सकाळ फुल जत्राने एन्जॉय करायला. आता आपण पालखी दर्शन वगैरे एकदम सुपर वाटना मंदिरमा जायसनी. तर चला मित्रमंडळी, आता सकाळी येऊ परत एक वेळेस. तर आता निघ मग घर return.
A few moments later.
मित्रमंडळी, आज दुसरा रोज आणि आम्ही चाललो जत्राला. पण गर्दीच नाही दिसू राहिली आज बी. लोक पोपट व्हायचं आज बी.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
बाई राव पाणी. चाल ना आता पालख्या थोडी द्यायला पाहिजे फक्त. चारच जण फिरी देऊस.
वा.
तरी मित्रमंडळी, दुपारना 2:30 वाजनात आणि आज पोचनाव आम्ही जत्राम. तर आज बी समाधानकारक जत्रा वाटी नाही राहिली, पण जत्रा व आज, पण सकाळ येतीन तंगला आपला शेवगाबा असं ना. तर चला, इंद्रा आता चालू आहे घेत ना, मस्त तर जाऊ, मस्त पालखी बिलखी बशी लेऊ, एन्जॉय करू मस्त. काय एकदम भारी भारी बावला आठ मस्त वाटता गाडीमा थवाला आणि ती. आई देखा, अजून बी जत्रामा पाहिजे तशी गर्दी नाही आज बी. तर मित्रमंडळी, समोर देखशान तर एकदम सुपर सुपर फोटो होत कृष्ण भगवानना. तर चला मित्रमंडळी, आता थोडंसं अननस खाई रेव थंडा थंडा मस्त. अननस द्या 20 रुपयाला. 10ला एक. दे.
चार चार पीस. तर चार पीस लिलेव आणि आजीला बी आता सप्तशृंगी माताना मूर्ती लईनी तर मग 10 एक रुपया दिले तुला बी. च्या मग भारी का? चला मग चला, आता गंज व्हाय तुम्हाला गंज पुसडा घ्या, चला.
बड़ा हरामी हो बेटा.
तर चला आता इंद्राशीकडे जायचं, अननस बी खावाय घ्या आणि ती आजीला बी अननस दी 10-10 रुपयाना. चला काय दानपुण कर द्या एवढा तेवढा खावाड देवा. तर आता मग मस्त या साला बसाड देव आणि मग मानी खुशी होई जाईन, मिटी जाईन मना कटकट <laughs> याल बसाडीने. तरी मित्र मंडळी मला ना पालखी बसाडानी जिम्मेदारी इथं काल दिवडला ना या पावडा सुद्धा नाही खावत्यात. मग जेमतेम खावा लावण्याल म्हणा, सका म्हणा जत्रा मग जाऊ म्हणा आणि पालख्या बसू म्हणा, आता काहीच खायचं नाही म्हणा. पण बया खायल्या बहीण मानी करतीन करणी मग पालखी बसाडा जाईल सकाळी येऊ मा होतं मग आज येणार पडा बोली होती ना. तर आता फायनली पोची जाऊ पालख्या साप. तो समोर एकदम दणकेबाज चालू आहे ग्यात पाहा ना. तर चला आता येऊ बसाला. तर सर तिकीट बिकीट फाडी लेव, 70 रुपये तिकीट हो. तर चला गर्दी बी नाही, मोकळा चोकळा बसिलेव. तर चला आम्ही बसले आणि या सारा मग बसाड द्यायचं. आता मस्त एन्जॉय करूस. सुरू आहे आमना एकदम सुपर पालखी सुरू जायला. बापरे, माग माग फिरव रे दादा, मला बिवाय माग माग फिरव तुझी वाय. बापरे, बस कर रे, बस कर, बस कर. चकरी लागा लागत रे दादा. इथला नको फिरावस, गिराईक नाही तर बघा फिरावना लावना. अबो अबो, लवकर शीट बरी नाही राहणार तर बघा फिरावना लावना. चकरी लागा लागत तोपर्यंत. बस रे, आता काही नाही बसू नाही यांनी पुढे काही नाही बसा.
अब आए ना लाइन पे.
बेकार चकरी घ्या डायरेक्ट तुम्ही माय ना बेकार फिरवना डायरेक्ट गरागर. तरी मित्र म्हणजे आता आहे मोठी पालखी बसू यम आणि तुम्हाला ड्रोन शॉट देखाडू वरनी मस्तपैकी. चला आता मोठा पाळणा मग बसू.
तर आता मोठा पाळणा बसली जा फक्त तुमनीसाठी, तुम्हाला वरनी सीन देखाडासाठी. तेनी करता सबस्क्राईब करी लिया, आपला चॅनलला सपोर्ट करा. तरी मित्रमंडळी, हव देखा वरनी सीन, अशा प्रकारे यात्रा आपली मांग्या तुंग्यानी आणि फुल एन्जॉय कर राहिने पब्लिक. म्हणजे यात्रा देखू शकतास वरनी, एकदम सुपर सीन मस्त. आणि तो तंग मांग्या तुंग्या, हव देखा समोर, आणि तो तंग मंदिर हा. आणि आमनी पालखी म्हणा या देखा एन्जॉय करताना समोर सीन अवश्य एकदम बेस्ट. आणि एक पालखी म्हणा मग एकला बसेल, एकला एन्जॉय कराय ना, कुणी नाही मग फक्त मग एकला. तरी मित्रमंडळी, आपला बस आहे आणि आता उतरीव नाव ये म्हणे मै. तरी मित्रमंडळी, आमनी शुभांगी शेम बसला आणि मै तंग बसले पाळणा मग. तर आता आमना बठासा बस आहे मस्तपैकी आणि जोरदार चालू जत्रा आठ. तर आता आमना वय घ्या, आता आम्ही निघी राहणार जत्रा मग. मस्त हॉटेल मध्ये जायचं, काय खायचं. चला मित्रमंडळी, आता या असाल आठ मंचुरियन खावाड देऊ. तर देखा मित्रमंडळी, मस्त मंचुरियन तयार होईल आणि आठ कडक. तर आता या असाल एक प्लेट मागाड देऊ. तरी मित्रमंडळी, आता आम्ही इंद्रा बिंद्रा बस आता निघाव जत्रा मा फिरायला, पण माने ताऊन ना इतला फिरावना इंद्रावाला, कारण की पब्लिक कमी होती ना, तर पक्का फिरावना. तर आम्ही तब्येत बिघडू बिघडू होई गई डायरेक्ट, इतला फिरावना ना ताऊ. तिथं सबस्क्रायबर भेटणार. धन्यवाद मित्रा. कोणता गाव? पिपळकोठा. मस्त व्हिडिओ राहता ना. अरे वा. तर आता जत्रा म्हणी फिरिली, तर आता भांडाशा दुकानात जायचं आणि भांडा बिंडा देख कशा काय आहेत ती. तर चला मित्रमंडळी, आता भांडाशी दुकानी सव जायचं. आम्ही भांडाशी दुकान सवई घ्याव, मस्त भांडा बिंडा देखील जर लेवाना तर नाही पण नुसते हाऊस देखानी अलग अलग क्वालिटी नवीन नवीन काय येरो आता. मग देखशांत लोखंडी कढाई, तवा अशा मस्त एकदम भारी क्वालिटी कढई ले तो, हं, लोखंडी, हं. तर बठीकडे फिरायचं नाही नाव तमाशा अवश्य या अशा देखत्या बसत्या <laughs> नाव. चला पटकन घर. तरी आता भांडाशी दुकान सवनी फिरवा नाव आणि आता बाग बाग घरकडे निघाली तयारी. तर चला मित्रमंडळी, आता गोड शेव लिलेव हॉटेलवरनी आणि वाटले आता खजूर बी लिलेव मस्त प्युअर. तरी मित्रमंडळी, आमनी जत्रा बित्रा होई गई आणि आता आम्ही चालनाव. गोड शेवनी खजूर लिली जात आणि आता बाग बाग निघतं घर. तरी मित्रमंडळी, आम्ही जत्रा करीसनी घरी ग्याव आणि आमना चहा पाणी बी होई ग्या. तर कशा वाटना जत्राना ब्लॉग? जर तुम्हाला जत्राना ब्लॉग आवडना आहे तर आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढला ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके, बाय.